बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ मनावर रेंगाळ कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी नमिता किर आणि कार्याध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांची पुढील तीन वर्षासाठी फेरनिवड करण्यात आली आहे कोमसापची केंद्रीय वार्षिक सर्वसाधारण सभा आज कुडाळमध्ये झाली त्यावेळी दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पुढील तीन वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली कोकण मराठी साहित्य परिषदेची केंद्रीय वार्षिक सर्वसाधारण सभा आज कुडाळ येथील मराठा समाज सभागृहात अध्यक्षा नमिता कीर यांच्या अध्यक्षतेखाली झाली यावेळी कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ कार्यवाह माधव अकलंगे दीपा ठाणेकर गजानन पाटील एल बी पाटील प्रकाश दळवी मधुकर टिळेकर मंगेश मस्के आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते नूतन अध्यक्षा नमिता कीर यांनी केंद्रीय समितीच्या नव्या कार्यकारिणीची घोषणा केली त्यामध्ये संस्थापकीय अध्यक्ष मधुमंगेश कर्णिक यांनी निवडलेल्या विश्वस्तांच्या नावांची घोषणा श्रीमती कीर यांनी केली त्यामध्ये मंत्री उदय सामंत आमदार संजय केळकर प्राध्यापक एल बी पाटील रेखाताई नार्वेकर अनूप कर्णिक यांचा समावेश आहे नूतन केंद्रीय कार्यकारिणीत अध्यक्षा नमिता कीर कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ कार्यवाह माधव अकलंगे आणि दीपा ठाणेकर कोषाध्यक्ष प्रकाश दळवी यांच्यासोबत सात जिल्ह्यातील सात अध्यक्ष आणि जिल्हा प्रतिनिधी अशा चौदा जणांची देखील निवड करण्यात आली आहे त्यामध्ये मंगेश आत्माराम मस्के रुजारिओ पास्कल पिंटो आनंद शांताराम शेलार बाळासाहेब लबडे संजय गुंजाळ गणेश सखाराम कोळी मोहन नशिकेत भोईर रुपचंद भगत श्रीमती विद्या प्रभू जगदीश भोवड तुकाराम कांदळकर योगेश जोशी प्रवीण दवणे सुहास राऊत यांचा समावेश आहे सभेनंतर कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी याची माहिती माध्यमांना दिली पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना केली आज त्याला जवळजवळ बत्तीस वर्ष पूर्ण होऊन तेहतीसा वर्ष लागलं कोकण मराठी साहित्य परिषद ही अगदी पालघर पासून ते बांध्यापर्यंत आमच्या एकाहत्तर शाखा साहित्यामध्ये काम करत आहेत साहित्याला एक वेगळ्या अर्थाने तो जो काळ असा होता की ज्या काळामध्ये काही ठराविक साहित्यिक की जे महाराष्ट्राला नव्हे तर देशाला त्यांचा अभिमान वाटावं इतके साहित्यिक आपल्या महाराष्ट्र म्हणजे कोकणाने दिले नवे साहित्यिक जन्माला हवे नव्या साहित्यिकांना व्यासपीठ मिळावं म्हणून ही कोकण मराठी साहित्य परिषद सुरू झाली आज नव्या कार्यकारिणीची निवड आमच्याकडे पद्धत अशी आहे की पद्मश्री मधुमंगेश कर्णिकांनी ज्या ध्येयाने ही कोकण मराठी साहित्य परिषद सुरू केली होती की जिथे हा प्रकार नाही आमच्याकडे नॉमिनेट करतो नाव आम्ही आम्ही सगळे ठरवतो की बाबा कोण योग्यतेचा माणूस हे काम करू शकतो आमच्या शाखांच्या निवडणुका झाल्या जिल्ह्यांच्या निवडणुका झाल्या याच पद्धतीने झाल्या आणि आमची आज केंद्रीय कार्यकारणीची देखील निवड झाली संस्थापकीय अध्यक्ष पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांनी विश्वस्त म्हणून जी नावं निवडलेली आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातली वे आहेत जसं आदरणीय उदय सामंत साहेब हे मराठी भाषेचे मंत्री आहेत आणि त्यांना कोकणामधील काहीतरी वेगळं करावाची इच्छा असे विश्वस्त म्हणून आहेत आदरणीय संजय केळकर आमदार संजय केळकर की जे स्वतः एक अभिनय करणारे आहेत साहित्य क्षेत्रामधले आहेत नाटककार आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन राजकारणामध्ये जाऊन राजकारण करत करत समाजाचं हित कसं साध साधता येईल याचा सा सातत्याने विचार करत असतात प्राध्यापक एल बी पाटील गेले अनेक वर्ष कुमसापाची निगडीत असल्यामुळे त्यांची निवड विश्वस्त म्हणून झाली देखाताई नार्वेकर ज्या गेले अनेक वर्ष आमच्या कोमसापशी बांधिलकी आहे त्याही विश्वस्त म्हणून काम करणार आणि अनुप कर्णिक की जो अनुप कर्णिक हा निवड मधुमंगेश विग कर्णिकांचा मुलगा म्हणून नाही आला विश्व तर तो आज अनेक संस्था सांभाळतोय करूलसारख्या गावामध्ये ती शाळा असेल करूलसारख्या गावामधली ती त्यांची ग्रंथालय असेल कि वेगवेगळ्या साहित्यिक आणि सामाजिक कार्यक्रमा म्हणजे याच्यात तो प्रकर्षाने काम करत असल्यामुळे अनुप कर्णिक म्हणून विश्वस्त म्हणून काम करणार आहेत अनेक वर्ष एक, एक साहित्याचा वेगळा आयाम घेऊन काम करत असतात सातत्याने त्यांचे विचार वेगळे असतात आणि सतत कोमसाप कोमस असं तिच्या रक्तामध्येच करत आहे कोमसापतीचा श्वास आहे कोमसापत्तीचा कोमसा ध्यास आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आहे कार्याध्यक्ष होऊन दुसऱ्या वर्षी मला मधुबाईने काम करायची संधी दिली मधुबाईंच्या मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो माझ्यावर मध म्हणून माधव अंकलगे आहेत दीपा ठाणेकर युवा अनेक वर्ष काम करत आलेली आहे आणि सतत ह्या प्राध्यापिकेला असं वाटतं की माझा तरुण सगळा हा या व्यासपीठावरती आला पाहिजे आणि त्यातनं जवळजवळ दीड दोन हजार विद्यार्थी त्याने अखंड कोकणामधनं तयार केलेले आहेत प्रकाश दळवी नावाचे आमचे ट्रेझर गेले अनेक वर्ष भाईंबरोबर काम करतायत त्याचबरोबर आमच्याकडे सात जिल्ह्या आहेत सात जिल्ह्यांचे सात अध्यक्ष आणि त्यांच्याच बरोबर सात जिल्हा प्रतिनिधी असे चौदा लोकांची आमची करण्याची आज निवड झालेली आहे आणि या त्याचबरोबर वेगवेगळ्या समित्या आम्ही तयार केलेल्या आहेत जपूरजा समिती आहे कवी केशवसू स्मारक समिती आहे त्याचबरोबर आपल्या सगळ्या कोकणाचं भाग्य आहे की यावेळी आपल्याकडे पुस्तकांचं गाव गणपतीपुळ्यात सुरू झालेलं आहे त्या ती समिती महिला साहित्य युवा शक्ती अशा वेगवेगळ्या संमेलन समिती झपुरदा प्रकाशन समिती कवी केशवसुत स्मारक व्यवस्थापन आणि पुस्तकांचं गाव समिती महिला साहित्य संमेलन समिती युवा शक्ती दक्षिण कोकण आणि उत्तर कोकण समिती नाट्य समिती समन्वय समिती विधी आणि कायदा समिती लेखापरीक्षण समिती कोमसाप भवन बांधकाम समिती अशा विविध समित्या जाहीर करण्यात आल्या यावेळी विविध पुरस्कारांची घोषणा देखील करण्यात आली कोमसमाच्या बत्तीसाव्या वार्षिक अहवालाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांनी केलं यावेळी खूप चांगली चर्चा झाली या चर्चेत श्री दळवी जयू भाटकर ॲडव्होकेट नकुल पारसेकर सुरेश ठाकूर मुश्ताक खान राजू तावडे आदींनी भाग घेतला उपस्थित मान्यवरांचं स्वागत सिंधुदुर्गचे अध्यक्ष मंगेश मस्के यांनी केलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माधव अकलंगे यांनी केलं या सभेला पालघर मुंबई नवी मुंबई ठाणे रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इथून पदाधिकारी उपस्थित होते बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी <laughs> <laughs> पुन्हा खावीची पुन्हा वाटते मलाही खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम